व युवकचे अध्यक्ष यांनी कृपया पुढे यायचे. सुनीलजी माने भैया जिल्हाध्यक्ष यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय राजकुमार रमेश जगदाळे यांच्या ठिकाणी युवकच्या जिल्हाध्यक्षपदी आपली नियुक्ती या ठिकाणी करण्यात येत आहे. दत्तात्रय आनंदराव पवार, धन्यवाद. दत्तात्रय आनंद आनंदराव पवार सेवादल जिल्हा उपाध्यक्ष आपले या ठिकाणी सेवादलच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. कृपया आपण व्यासपीठाकडे यायचे. महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी सेवादलच्या जिल्हा उपाध्यक्षपदी दत्तात्रय पवार यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. अर्जुनराव अर्जुन ज्योतिराम पवार सातारा तालुका युवकच्या उपाध्यक्षपदी या ठिकाणी आपली नियुक्ती करण्यात येत आहे. कृपया व्यासपीठाकडे. अजित ज्योतिराम पवार यांची सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या युवकच्या उपाध्यक्षपदी आपली या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी नियुक्तीपत्र या ठिकाणी देण्यात येत आहे. आदित्य किरण चव्हाण आदित्य किरण चव्हाण यांची सातारा तालुका युवकच्या उपाध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब, माजी सहकार मंत्री माजी सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आदित्य किरण चव्हाण यांची सातारा तालुका युवकच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. संग्राम शिवाजी कदम युवक जिल्हा सरचिटणीसपदी सातारा जिल्हा युवकच्या सरचिटणीसपदी संग्राम शिवाजी कदम यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी संग्राम शिवाजी कदम सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सरचिटणीसपदी आपली नियुक्ती या ठिकाणी करण्यात येत आहे. अनिल भिकन चव्हाण सामाजिक न्याय विभाग वाई तालुका अध्यक्षपदी अनिल भिकन चव्हाण सामाजिक न्यायचा विभाग वाई तालुका अध्यक्षपदी आपल्या या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. आकाश येवले सामाजिक न्याय विभाग कोरेगाव तालुका अध्यक्ष आपण आपल्या या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. आकाश येवले यांची सामाजिक न्याय विभाग कोरेगाव तालुका अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे.
मान्यवरांचे आभार, पदाधिकाऱ्यांचे स्वागत. या ठिकाणी यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री, कामगार नेते, माता सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, माजी सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील या ठिकाणी व्यासपीठावर.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, आपणा सर्वांचे मार्गदर्शक नेते आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलराव माने, युवकचे महाराष्ट्र अध्यक्ष महबूब शेख, सत्यजित सिंह पाटणकर, सौ संगीताताई साळुंके, महाराष्ट्र जिल्ह्याचे अध्यक्ष सौ संजयताई जगदाळे, सारंग पाटील बाबा, राजाभाऊ निकम, सतीशराव चव्हाण, जयवंतराव घोरपडे, आपले मार्केट कमिटी चेअरमन प्रतापराव कुंगुले, रमेश उबाळे, शफीक शेख, हेमंत दांदुर्ले, भास्कर कदम, मकरंद बोडके, गोरख नलवडे, ज्योतिनाना सावंत, अजय कदम, नाना बिरारे, सतीश जाधव, गणेश जाधव, किशोर बर्गे, युवराज पवार, उपस्थित सर्व कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ मार्गदर्शक, तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनी, आज सकाळपासून आपले नेते जयंतराव पाटील साहेब जिल्ह्यामध्ये यांनी दौरा आयोजित केलेला आहे. आपण सर्व जाणता की आता लोकसभेची निवडणूक येऊ घातली. खरं तर लोकसभेची निवडणूक ही होणं अपेक्षित आहे मे महिन्यामध्ये, परंतु परवाच्या बावीस तारखेला अयोध्येच्या राम मंदिरामध्ये रामाची स्थापना केली आणि ती स्थापना केल्यानंतर त्या पार्श्वभूमीवर या निवडणुका लवकर घेण्याचा घाट केंद्र सरकारने या ठिकाणी घातला. आपण आपल्या धर्माप्रमाणे, रीतीप्रमाणे, रूढीप्रमाणे आपल्या यात्रा, आपले कुलस्वामी, आपल्या देवांचं त्या ठिकाणी नमन करत असतो. प्रत्येकाला आपल्या देवाबद्दल अभिमान असतो आणि रामाबद्दल तर आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणता की अनेक गावामध्ये रामाचे मंदिर आहे, पण असं काय दाखवलं जातंय की जणू काय हा राम वेगळा आहे, जो राम आपल्या मनामध्ये आहे तोच राम त्या ठिकाणी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचा लाभ घेण्यासाठी या निवडणुका लवकर घेण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी सुरू. मुळामध्ये हे मंदिर तिथं व्हावं अशा प्रकारचं आंदोलन भारतीय जनता पक्षाने केलं. लालकृष्ण अडवाणींनी यात्रा सुरू केली, त्यांनी घोषणा दिली, मंदिर वही बनाएंगे जहां राम का जन्म हुआ. आज आपण माहिती घेतली तर त्या ठिकाणापासून तीन किलोमीटर दूरवर त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे. मंदिर बांधत असताना सुद्धा मंदिर अजून पूर्ण झालेलं नाही.
पण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचा लाभ झाला पाहिजे. आपण बघतो अनेक गावामध्ये कार्यक्रम काय असतो आपला, कलशारोहण आणि मूर्ती स्थापना. एका वेळी मूर्ती स्थापना करायची आणि नंतर तेच जे महाराज आपण बोलवतो ते पुन्हा वर जातात, शिडी घेऊन वर जातात, शिडी काही ठिकाणी क्रेन आपण वापरतो आणि त्या ठिकाणी कलशारोहण करायचं. काम अपुरं असताना निव्वळ राजकीय उद्देशानं ही स्थापना त्यांनी त्या ठिकाणी केली आहे. आणि म्हणून आपल्या वाट्याचे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये, कारण शेवटी आपल्या आता काँग्रेस, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, अशा प्रकारची शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष अशी आपल्या सर्वांची आघाडी आहे. वंचित ही आपल्या बरोबर त्या ठिकाणी आहे. आणि मग आपल्या वाट्याचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये जाण्याची भूमिका ही आदरणीय पवार साहेबांनी सर्वांना तशी सूचना केल्या, त्याप्रमाणे हा कार्यक्रम आता सुरू आहे. मला अतिशय आनंद आहे की आपण मोठ्या उत्साहानं या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे. या तालुक्यामध्ये निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये चांगल्या प्रकारचा उत्साह आहे. कारण ठीक आहे, एक चूक घडली काही लोकांच्या हातून, तर त्याची शिक्षा सर्वसामान्य भोगावी लागते. प्रशासनाचा वापर करून या ठिकाणी काम करण्याची प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये वाढू लागते, पण तरी सुद्धा आपण सर्व हिमतीनं या सर्वांच्या पाठीशी आहोत. उद्धव ठाकरे साहेबांचं शासन आलं, त्या शासनामध्ये मला आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली आणि जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिली. दरम्यानच्या काळामध्ये कोरोना आला आणि त्यामुळे काही रिस्ट्रिक्शन बंद ही त्या ठिकाणी निश्चित आली. आणि नंतरच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेच्या काही आमदार महोदयांना घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीला गेल्यानंतर ही मंडळी त्या ठिकाणी गोव्याला आली, गोव्यातनं पुन्हा मुंबईला त्या ठिकाणी आली. मुंबईला येत असताना असं म्हणतात की लष्कर मुंबईला आणलं होतं, जणू काही युद्ध त्या ठिकाणी, कारण महाराष्ट्राच्या जनतेला हे आवडलेलं नव्हतं. आणि त्यावेळची घोषणा आपल्या सर्वांना माहित आहे, ती घोषणा सर्व राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये घुसळली. अगदी बैल पोळा असला तर त्याच्यावर सुद्धा बैलावर शिक्का उठवण्याचं काम लोकांनी त्या ठिकाणी केलं. ते सरकार आलं त्या ठिकाणी. लोकशाहीमध्ये शेवटी बहुमताला महत्व आहे. मग हे बहुमत असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणजे जे निघून गेलेले गद्दार होते त्यांची त्या ठिकाणी स्थापना झाली. काही अपक्षांनी पाठिंबा दिला, तरी सुद्धा पुन्हा त्या ठिकाणी अजित होतं तर तुम्ही त्यांना बरोबर का घेतलं? एकच आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला हा जो प्रयोग झाला हा प्रयोग मान्य नव्हता आणि तेवढ्यासाठी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला. एवढं करून सुद्धा अजूनही त्यांचं समाधान नाही. अजूनही ते सांगतात अनेक लोकांनी त्या ठिकाणी यावं. आज एखाद्या देशाचं चित्र जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाला ज्या प्रमाणामध्ये उत्तर भारतामध्ये साथ काही ठिकाणी मिळते त्या प्रमाणामध्ये दक्षिण भारतामध्ये मिळत नाही, बंगालमध्ये मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये मिळू शकत नाही.
आणि म्हणून परवा बिहारचाही प्रयोग त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी केला. साधारणपणे.
सातारा जिल्ह्यातील चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय निश्चय मेळावा आज आपल्या इथं संपन्न होतो आहे. या मेळाव्याला उपस्थित असलेले राज्याचे अध्यक्ष आदरणीय आमच्या सर्वांचे नेते जयंत पाटील साहेब, आमचे सहकारी बाळासाहेबजी पाटील, राष्ट्रवादीचे युवकचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशचे महबूबजी शेख, सत्यजित पाटणकर, त्याचबरोबर सारंगबाबा पाटील, दीपक पवार, पक्षाचे व्यासपीठावरील पाट पोळके, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, पहिल्या प्रथम जयंत पाटील साहेबांचा मी आभार मानतो. परवाच्या दिवशी एका लग्नाला मी भेटलो आणि त्यांनी सांगितलं की मला विजय निश्चय मेळाव्याचा सुरुवात करायची आहे. योगायोग आहे की विजय निश्चय मेळाव्याचा सुरुवात यशवंतराव चव्हाणांच्या भूमीतून होते आणि त्याचा विजय निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये जाईल हा आत्मविश्वास या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. पाटणची सभा झाली, कराडची आता दक्षिण उत्तरची आज कार्यकर्त्यांची सभा होते, संध्याकाळी कोरेगावला होणार आहे, उद्या खटाव मानची होईल. आपण मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहात, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. कारण कार्यकर्त्यांची उपस्थितीच ही आमची ऊर्जा असते. बऱ्याच लोकांचं वर्तमानपत्रामध्ये मी वाचत होतो, सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उरलाच नाही. सातारा जिल्ह्यामध्ये आता सगळे पक्षामध्ये विभाजन झालेलं आहे. अनेक मंडळी पक्ष सोडून गेली, आम्ही तिघच राहिलो प्रमुख, अशा प्रकारची चर्चा होती. मी, श्रीनिवास पाटील आणि बाळासाहेब पाटील, ब्रह्मा विष्णू महेश, आम्ही काय देव नाही. मी सांगितलं विष्णू कोणाला बोलवायचं बोलवा, ब्रह्म कोणाला बनवायचं बनवा, फक्त मला शंकर बनवा. कारण सातारा जिल्ह्यामध्ये आता तांडव केल्याशिवाय राष्ट्रवादीचा विजय होणार नाही याची मला खात्री आहे.
पत्रकारांना मी सांगू इच्छितो, नेहमी बातमी येते भाजपने फार मोठं लक्ष केंद्रित केलेलं आहे, काही करून सातारा लोकसभा मतदारसंघ हा जिंकायचा आहे. कधी न येणारे केंद्रातले मंत्री इथे यायला लागले, दर एक दोन महिन्यांनी या ठिकाणी मंत्री येत आहेत. प्रत्येक ठिकाणी पक्षाचा कार्यक्रम राबवला जातो, कार्यक्रम पण फार सुंदर असतात. काही काही पदाधिकारी म्हणाले की हे आमच्यामध्ये गेलेले काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे तिकडे गेले ते म्हणतात अवघड आहे, आम्हाला कार्यक्रम येतो तो करावाच लागतो, आणि इतक्या कार्यक्रम केले इतक्या कार्यक्रम केले की आता वाटतं की आता बस झालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असलेला हा बालेकिल्ला या ठिकाणी आपल्याकडे घ्यायच्या पक्षाचे मनसुबे काही लोक उपयोग करतायत. जयंत पाटलांचा दौरा येतो म्हटल्यानंतर वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आता विजय निश्चय मेळावा होतोय. मी आज आपल्याला सांगतो पत्रकारांना की जो काही लोकसभेचा निवडणुकीचा निर्णय होईल तो निवडणुकीचा निर्णय या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर शंभर टक्के विजय हा महाविकास आघाडीच्या खासदाराचा होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आता तुम्ही म्हणाल उमेदवार कोण? उमेदवार कोणी असू द्या, फक्त त्याच्या पाठीमागे शरद पवार फक्त असला पाहिजे, एवढाच आमचा उमेदवाराची ओळख असणार आहे. आमचं व्यवस्थित चाललंय. महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस आणि त्यात आता वंचित बहुजन आघाडी आलेली आहे. बैठका चांगल्या चाललेल्या आहेत, त्याच्याबद्दल जयंत पाटील साहेब बोलतील. महाराष्ट्रामध्ये काही लोकांना, मला प्रकाश आंबेडकरांचा एक मी स्टेटमेंट वाचलं, त्यांनी एकच उत्तर दिलं की इंडिया आघाडीची बिघाडी जशा प्रकारे देशामध्ये झाली ती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची होऊन द्यायची नाही, हाच निर्णय आम्ही घेतलेला आहे. आमच्या मताचं विभाजन न करता आम्हाला कशा पद्धतीने या असलेला धर्मादाय अशा प्रकारच्या पक्षाला थांबवायचा हाच आमचा अजेंडा असेल, तिथंच विजयाचा पाया रचला गेला असा माझा आत्मविश्वास सांगतोय. महायुतीचं काय, भाजपवाले बोलतात आम्ही खासदारकी लढवणार, राष्ट्रवादी अजितदादा गट बोलतात आम्ही खासदारकी लढवणार, त्याला कमी का काय? या जिल्ह्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, मग मुख्यमंत्री जर आपल्या जिल्ह्यातला असेल तर तो तिथला उमेदवार सुद्धा एकनाथ शिंदे गटाचा असावा, अशा प्रकारची मागणी शिवसेना गटाने सुद्धा केली. पहिलं त्यांच्यातलं एक कुठतरी नाव येऊन द्या, जे नाव येईल त्याला तेवढा तोडीचा उमेदवार राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीचा असेल एवढं तुम्हाला सांगतो. आणि जयंत पाटील साहेब, आजपर्यंतच्या निवडणुकीचा इतिहास बघितला तर कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण यांनी एक लाखाचा निर्णय घेतला की इकडे कार्यक्रम संपला. हे तीन तालुके, हे तीन मतदारसंघ एवढे निर्णायक आहेत. म्हणजे चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये आजही मला बाळासाहेब पाटलांचं कौतुक वाटतंय. आम्हाला सगळ्यांना प्रचंड दबाव होता, इकडे या, इकडे या, इकडे या, जे येत नाही त्यांची चौकशी लावली, त्यातून मी पण सुटलेलो नाही. परंतु काही भूमिका असतात, काही तत्व असतात. चव्हाण साहेबांच्या विचारावर आणि शरद पवारांच्या विचारावर ज्या पी डी पाटलांनी या ठिकाणी विश्वास दाखवला, त्यांच्या पाठीमागे ठामपणाचा विचार घेतला, तोच विचार बाळासाहेब पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतला, तोच विचार श्रीनिवास पाटील साहेबांनी घेतला, त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतला, आणि तोच विचार सगळ्या राजे गेले तरी विक्रमसिंह पाटणकरांनी घेतला. याचा निश्चितपणाने या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे. म्हणून ही लढाई आहे, लढाई तुम्हाला जिंकायची आहे, लढाई सोपी नाही, अजून रान तापायचं आहे. लढाई वाटते एवढी सोपी नाही, कारण आता देशाचे पंतप्रधान एकोणीस तारखेला येणार आहे, फार जे आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे आणि त्यांना पुरस्कार देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतलेला आहे, आनंद आहे. मगाशी याचा उल्लेख भैयांनी केला, मला आश्चर्य वाटतं, माझ्या असलेल्या महाराष्ट्रातल्या आराध्य देवतांचा फक्त उपयोग निवडणुकीपुरता होतो का काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा उल्लेख सुनील मानेंनी केला. दोन हजार एकोणीसला आपल्याला कल्पना असेल, मुंबईच्या असलेल्या चौपाटीवर हे स्मारक आम्ही उभं करणार म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम केला गेला.
आजही माझं छत्रपतीचं स्मारक उभं राहत नसेल तर हे पुरस्कार घेण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी निर्णय घेणं योग्य आहे का, असा माझा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे. होय, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. दोन हजार एकोणीस ला सुद्धा अशा प्रकारचा देशाचे पंतप्रधान आले, देशाचे गृहमंत्री आले, एक शरद पवारांची सभा फक्त या पावसामध्ये झाली, महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण बदललं. ही भूमी सातारा जिल्हा आमची आहे, याची निश्चितपणाने आठवण आम्ही कधी विसरणार नाही. याच्या बाबतीमधला निर्णय येत्या कालावधीमध्ये आम्हाला निश्चितपणाने दाखवावा लागेल. मी कार्यकर्त्यांना आणि माझ्या माता भगिनींना विनंती करणार आहे, काय राजकारण आहे सध्या. मी काल एका सभेमध्ये जयंत पाटील साहेब होतो, एका मुलीने कविता गायली, खोके आणि गुवाहाटीचा विचार झाल्यानंतर तिने उल्लेख केल्यानंतर लहान मुलींनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. ज्या शिक्षण घेत आहेत त्यांना सुद्धा खोके आणि गुवाहाटी समजायला लागली. ही सध्याच्या राजकीय परिस्थिती पक्षाची ओळख आहे. काय चाललंय राजकारण? तुम्ही जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं केलेला तर जो अजेंडा दाखवताय, कोट्यावधी रुपयाची कामं केले म्हणून तुम्ही सांगता, या सर्व कामाच्या बाबतीमधला निर्णय घेत असताना देशाचा सर्वात मोठा स्ट्रॉंग पंतप्रधान म्हणून तुम्ही जगामध्ये ज्याचा उल्लेख केला जातो, एवढा तुमच्याकडे जमेची बाजू असताना तुम्हाला पक्ष फोडावा लागतो, हे सर्वात दुर्दैव आहे. तुम्हाला तुमचे कार्यकर्ते, तुमचे नेते एवढे मजबूत वाटत नाही का? म्हणून महाराष्ट्रासकट देशाच्या अनेक पक्ष फोडण्याचा पाप आपण करत आहात आणि हे करताय म्हणून कमी झालं तरी आपली लोकप्रियता वाढत नाही. रिपोर्ट आपल्या विरोधात येत आहे, या देशाची सत्ता आपल्यातून जाईल अशा प्रकारची भीती वाटते, म्हणून विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी सत्तेचा उपयोग करताय आणि अनेक पक्षाच्या प्रमुख नेत्यांना आपण तुरुंगामध्ये टाकण्याचा प्रयत्न करताय. ही तुमची रणनीती आहे. तुम्ही रामाचं मंदिर बांधलं, राम आमच्या हृदयामध्ये सुद्धा आहे. पाटणला सुद्धा रामाची या ठिकाणी आरती झाली, आम्ही सगळेजण त्यामध्ये रामभक्त आहोत. पण आम्ही रामाचा विषय कधी राजकारणासाठी केला नाही. तुम्हाला विकासाचं राजकारण करायचं असेल तर त्याबद्दल आम्ही स्वीकारू, पण विकासाच्या राजकारणाच्या ऐवजी धर्माचं राजकारण करून तुम्ही जर सत्ता घेण्याचा प्रयत्न करत असाल तर महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये ते चालणार नाही, हे त्या काळामध्ये आपल्याला दाखवावं लागणार आहे.
वाईट परिस्थिती आहे. दोन हजार चोवीस नंतर लोकशाही राहील का नाही मला शंका आहे. प्रचंड प्रमाणामध्ये दडपशाही, प्रचंड प्रमाणामध्ये हुकुमशाही आहे. पूर्वी एक मुख्यमंत्री सांगत होता, आता एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री. एक अधिकारी मला भेटला, म्हणले एका विषयासंदर्भामध्ये मला उपमुख्यमंत्र्यांचे फोन आले, लगेच काही वेळाने दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा फोन आले, काही वेळाने एका मुख्यमंत्र्यांचे परत फोन आले. मला नक्की प्रश्न पडला, कोणाचं काम करू? ही परिस्थिती जर आज महाराष्ट्रामध्ये असेल तर आपल्याला विचार करायला पाहिजे. आज मला एकच सांगावं लागतं, जयंत पाटील साहेब, तुम्ही या ठिकाणी इरिगेशन मंत्री होता, मी इरिगेशन मंत्री होतो. आज महाराष्ट्राच्या वाट्याचा असलेलं एक्क्याऐंशी टीएमसी पाणी हे आपण अडवावं अशा प्रकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाने आम्हाला दिला आहे. मला भागाचं राजकारण करायचं नाही. आज दुष्काळाची एवढी भयंकर परिस्थिती आहे आणि या परिस्थितीवर मात करायचं असेल तर या सातारा जिल्ह्यामध्ये उर्वरित राहिलेल्या दुष्काळाला मात करायची असेल तर किमान दहा टीएमसी पाणी तरी आपण अडवलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका असली पाहिजे. पण ठराव होतो तो ठराव एक्क्याऐंशी टीएमसीचा पाणीचा द्यायचा का ना द्यावा, पण सातारा जिल्ह्यावर त्या ठिकाणी अवमान करण्याचा प्रयत्न होत असेल तर कधीतरी आम्ही त्याचा विचार करणार आहे का नाही? म्हणून पक्ष चोरणारे, सगळे चोरणारे आता पाणी चोरायला पण लागले. प्रचंड प्रमाणामध्ये निधी दिला जातो म्हणून सांगतायत. आज निधीच्या बाबतीमध्ये कोट्यावधी रुपयाची या ठिकाणी कामं दाखवली जात आहेत. आपण विकासाच्या पाठीमागे उभं राहतोय, पण लढाई ही तत्वाची आहे. उद्याच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला इतिहास घडवायचा आहे आणि तो महाराष्ट्रच घडू शकतो असा विश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. शरद पवारांच्या बाबतीमधला आम्हाला सार्थ अभिमान आहे. पवार साहेबांच्यावर वेगळ्या प्रकारे बोललं जातं. मला दुःख एवढंच आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही पवार साहेबांच्या बरोबर कायम राहिलो, कारण ज्या नेत्यामुळे आमची राजकारणात ओळख झाली त्या नेत्याला विसरायचं नाही याची मला निश्चितपणाने जाणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्याला. मी आपल्याला विनंती करणार आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण मंत्री, कोण आमदार, कोण कुठे गेला याच्यापेक्षा चव्हाण साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपतीच्या महाराष्ट्राचा इतिहास उभा करायचा असेल एक लढाई करावी लागेल. ही लढाई अशी निर्णायक असली पाहिजे की निवडणूक कार्यकर्ता हातामध्ये घेतो आणि इतिहास करू शकतो. हाच संदेश आजच्या विजय निश्चय मेळाव्याच्या माध्यमातून द्यायचा आहे. मला खात्री आहे की उद्या आता खासदार जो राष्ट्रवादीचा महाविकास आघाडीचा होईल त्यामध्ये कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हा परत एकदा निर्णायक भूमिका घेईल आणि इतिहास घडून त्या ठिकाणी निर्णय घेईल, हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
म्हणून मर्गा झटूया. काय बाहेर बातमी येते, काय कोण कुठे गेलं, काय केलं तरी सांगून देऊ नका, त्याकडे लक्ष देऊ नका. फक्त आपलं एकच लक्ष असलं पाहिजे, ही निवडणूक सर्वसामान्य जनता हातामध्ये घेते आहे. हेच संदेश आपल्याला आजच्या निवडणुकी मिटिंगच्या माध्यमातून द्यायचा आहे. साहेब, साखर निर्याती हा सगळा पट्टा ऊसाचा आहे. कांदा निर्याती बंदी, साखर निर्याती बंदी, तुम्ही निर्णय काय घेताय? सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ऐवजी तुम्ही त्या ठिकाणी खाणाऱ्यांचा निर्णय घेत असाल, याबद्दल कधीतरी आम्ही विचार करणार आहोत का नाही? महागाई प्रचंड वाढलेली आहे, कोणी बोलायचं नाही. आपल्याकडून जीएसटीचा पैसा काढला जातो, कोणी बोलायचं नाही. युवक बेरोजगार राहिलाय, कोणी बोलायचं नाही. या सर्व भूमिकेच्या माध्यमातून लढाई करायची आहे. म्हणून बंधूंनो, मी एवढीच विनंती करेन, आम्ही लढायला सुरुवात केलेली आहे, पाठीमागं ताकदीने उभं राहा आणि ताकदीने उभं राहताना एवढं दाखवून द्या की काही झालं तरी सातारा जिल्ह्यातले दोन्ही खासदार जयंत पाटील साहेब अध्यक्ष म्हणून आम्ही तुम्हाला शब्द देतो, दोन्ही खासदार आम्ही रात्रंदिवस एकत्र करू. या ठिकाणचा माणूस ना माणूस, तरुण ना तरुण आणि माझ्या महिला भगिनींना आम्ही त्या ठिकाणी पेटून उठू आणि एवढंच दाखवून देऊ, किती काही झालं तरी असलेला चव्हाण साहेबांचा विचार सातारा जिल्ह्याने आजही कायम ठेवला आणि तो महाराष्ट्राभर पोहोचवला. एवढीच विनंती करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.